घरगुती उपकरणांची देखभाल. Mixer. Home appliance maintenance. Mixer. घरी आलेल्या पाहुण्यांसाठी सीमा ज्यूस बनवत होती तेव्हा तिचा मिक्सर खराब झाला. तिला प्रथम संस्थेच्या हँडी स्किल ब्रिगेडच्या मुलींची आठवण आली. ब्रिगेडमधील मुली तिच्या मदतीसाठी लगेच हजर झाल्या. मिक्सर दुरुस्त करायला त्यांनी काही साधनं घेतली. Combination plier, neon tester, wire stripper, spanner, screwdriver, long nose plier आणि सिरीज टेस्ट लॅम्प इत्यादी. ब्रिगेडच्या मुलींना दिसलं की कार्बन ब्रश घासला गेल्यामुळे मिक्सर खूप हळूहळू चालतोय. तो बदलत असताना त्यांनी सीमाला मिक्सरची देखभाल कशी करायची याविषयी माहिती दिली. काही वेळा वीज पुरवठा नीट नसल्याने मिक्सर चालत नाही, त्यामुळे वीज पुरवठा नियमित तपासावा. मिक्सर पुन्हा पुन्हा बंद होत असेल तर त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त काम करून घेतलं जातंय असा याचा अर्थ असू शकतो. अशा वेळेला वीज पुरवठा बंद करावा. जारमधल्या पदार्थाचं प्रमाण कमी करावं. त्यानंतर मिक्सरच्या खाली असलेला ओव्हरलोड प्रोटेक्शन स्विच दाबावा. वीज पुरवठा तपासणं आणि ओव्हरलोड प्रोटेक्शन स्विच रिसेट करणं या दोन्ही समस्या घरी सोडवल्या जाऊ शकतात. मिक्सर जास्त आवाज करत असेल तर बुश आणि शाफ्ट तपासावा. ते खराब असतील तर बदलावे.
आर्मेचर शॉर्टमुळे मिक्सरमध्ये स्पार्किंग होऊ शकतं, त्याची तपासणी व दुरुस्ती करावी. मिक्सरच्या बॉडीमधून करंट लागत असेल तर जारमधून मोटरमध्ये पाण्याची गळती झालेली असू शकते, त्याची तपासणी व दुरुस्ती करावी. ओव्हरलोड प्रोटेक्शन स्विच खराब असल्यास सिरीज टेस्ट लॅम्पने तपासावे. स्विच खराब झाला असेल तर तो बदलावा. बुशमध्ये तेल कमी झाल्यामुळे मिक्सर जाम होऊ शकतो, तपासणी करून तो बदलावा. आर्मेचर खराब झाला असेल तर टेस्टिंग करावे आणि खराब झाला असेल तर बदलून घ्यावा. मिक्सरमध्ये होणारे बरेच बिघाड दुरुस्त करण्यासाठी इलेक्ट्रिशियनची गरज भासते, पण त्यांच्याकडे जाण्याआधी कोणत्या पार्टमध्ये काय बिघाड झाला आहे याची माहिती असणं आवश्यक आहे. हँडी स्किल ब्रिगेडच्या मुलींकडून सीमा आणि तुम्हा सगळ्यांना मिक्सरची दुरुस्ती आणि देखभाल करून त्याचा अधिक काळासाठी कसा वापर करावा याची माहिती मिळाली आहे. या व्हिडिओमध्ये हँडी स्किल ब्रिगेडने सीमाला मिक्सरमध्ये येणाऱ्या समस्यांबद्दल सांगितलं. वीज पुरवठा नसणं, बुश खराब होणं, कार्बन ब्रश संपून जाणं, आर्मेचर खराब होणं, मिक्सरच्या बॉडीला लागणारा करंट, या समस्यांविषयी आणि त्या सोडवण्याविषयीची माहिती देखील यामध्ये दिली आहे.